हे बघा, सर्वात पहिला शंभर मीटरला काय असते तुम्हाला माहित आहे? तुम्हाला चीप पायाला बांधायला दिलेली असते आणि ती चीप कमांडिंग असते. कमांडिंग म्हणजे ह्याच्या कमांडावर चालते किंवा मग शिटीच्या काही ठिकाणी, आता मुंबईसारख्या ठिकाणी विसल्स आहे, विसल वाजली ती चीप चालू होणार. तुम्ही धावा का नका धावू, चीप होणार चालू. म्हणून तुम्हाला काय करायचंय, इकडे समोर असेल किंवा मागे असतील, जसे असतील तसे आपल्याला फक्त त्या विसलवर किंवा त्या क्लॅपरवर आवाज ठेवायचा, एकदम कान हे करून. बरेच लोक काय करतात, तिकडे विसलवाला आहे मग त्याला बघतील, विसल वाजले पळे पळे. किंवा मग बरेच लोक असे करतात, मागे मागे ते ए पी I किंवा पी I sir असतात वाजवणारे, त्यांच्याकडे बघतील. ही चूक करायची नाही. ह्या छोट्या छोट्या चुका आहेत ह्या टाळायच्या. आता शंभर मीटर बरेच लोक काय करतात, असेच उभे राहतील येड्यासारखे, असं राहायचं नाही. बरेच लोक असे करतील एकदम हुसेन बोल्टच, हे पण करायचं नाही. का हे करायचं नाही तुम्हाला सांगतो. तो ॲथलेटिक असेल त्याला करू द्या, जो करतो त्याला करू द्या, तुम्ही करू नका. कारण आपल्याकडे एवढा टाइमच नसतो की तुम्हाला क्लॅपर देऊ आणि ते सगळं देऊ आणि त्या सगळ्या ह्याच्याने धावू. तुमची मुवमेंट कशी असते, वाजले रे वाजले, झट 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 निघायचंय तुम्हाला. अकरा सेकंद पोरांना, चौदा सेकंद, अकरा पन्नास पोरांना, चौदा सेकंद मुलींना, एवढा आहे. ओके, म्हणून तुम्हाला काय करायचंय, दोन तीन गोष्टी एकदम सिंपल साध्या. सर्वात पहिला पाहिजे तर असं उभं राहा, हा लाईन आहे तुमचा, जो पाय बेस्ट आहे त्याला ठेवा तिकडे, हा असेल तर हा ठेवा, हा असेल तर हा ठेवा, एक दो तीन. ओके, या प्रकारे तुम्ही थोडीशी अशी पोझिशन घ्यायची, बॉडी पुढे झुकवायची. तुम्हाला पुढे बॉडी झुकवलेला कोणी बोलणार नाही. हां, तुम्ही असे नाही राहायचे, असे असं राहणं तुम्हाला पिकअप नाही मिळणार, किंवा असेच राहतात, असे नाही, असं. हे झालं तुमचं पिकअप घ्यायचं. तुम्हाला खाली पण नाही राहायचंय, तुम्हाला असं स्टँडिंग पण नाही राहायचंय, तुम्हाला हे अशा प्रकारे राहायचं. एक दो तीन. समजलं? जे शंभर मीटरमध्ये हुशार आहेत, हुशार त्यांनी ह्या गोष्टी फॉलो करायच्या. माझा एक मित्र आहे, तुम्हाला सांगतो, तो दहा सेकंद टाकतो, दहा पन्नास अकरा सेकंद सहज टाकतो, त्याला तिकडे दहा मार्क भेटलेले आणि मला पण दहा मार्क भेटलेले. काय फायदा त्याच्या दहा मार्क आपलं दहा पन्नास सेकंड टाकून काय फायदा आहे का? नाही. का तर थोडीशी चुकी आणि तुमचा शंभर मीटर संपला. ओके, म्हणून लक्ष ठेवायचं, तुम्हाला ही पोझिशन घ्यायची आहे. ओके, ही पोझिशन घ्यायची आहे, पूर्ण टा टाचांवर उभं राहायचं, पूर्ण टाचांवर. ओके, पूर्ण टाचांवर उभं राहिले, ही तुमची पोझिशन. तुमचं लक्ष, तुमचं कान उघडं राहिलं पाहिजे प्रत्येकाचं. गर्ल्स कान उघडं राहिलं पाहिजे प्रत्येकाचं. ओके, आणि धावायचं.
आणि मार्क सेट गो. हे गेलं. आपण बोलू आता धावताना दोन तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. सर्वात पहिलं तर तुम्हाला वीस सेकंद वीस मीटर सॉरी वीस सेकंद वीस मीटर पर्यंत थोडंसं वाकून धावायचं, ओके. आणि नंतर मग बॉडी अप करायचं, चेस्ट अप करायचं आणि हे करायचं पॉकेट टू I. हे बघा, याला म्हणतात पॉकेट टू I, याला म्हणतात पॉकेट टू I. आता हे तुम्हाला असं दाखवताना बरोबर दिसत नसावं, पण अशा प्रकारे धावलं तर तुमचा शंभर मीटर चांगलं टायमिंग येईल. कमीत कमी दहा टायमिंग प्रत्येकाने घ्यायचं आहे दहा मार्कांचा. कळलं? आलं लक्षात? सर. आता मी तुम्हाला सांगेलच इथे ते कोणाकोणाचे काय काय चुका होतात, पण पोझिशन ही ठेवा, पोझिशन ही ठेवा. मी शिट्टी वाजवणार आहे इकडे, शिट्टीवर तुम्हाला सुटायचं आहे आणि सुटताना लक्षात ठेवायचं, एक दोन तीन, वाकूनच सुटायचं, ओके. आणि शंभर मीटरचा फंड आहे, शंभर मीटरला पाय नाही, हात चालवले पाहिजे. तुम्ही जेवढा जास्त हात चालवणार तेवढा तुमचा शंभर मीटर निघेल. म्हणून इकडे पाय नाही, हात चालवायचे, पाय निघणारच. तिथून तिथे बारा सेकंदाचा इव्हेंट आहे, शंभर मीटर धावायचं आहे, कळलं? म्हणून हात <clears throat> कोणीही ब्लॉक करणार नाही. हात काय करायचं आहे, एक दो एक दो एक दो एक दो एक दो, जेवढा तुमचा हात चालेल तेवढा तुमचा शंभर मीटर निघेल. कळलं? चला धाव धाव. पाय जबरदस्त हा शंभर मीटर. आणि लक्षात ठेवा, जवळ घे, तुम्ही काय करायचं, स्पाइक सोबत घेऊन जायचं. जर दिलं तर स्पाइक्सवर धावायचं आणि नाही दिलं तर तुमचं बॅड लक. पण स्पाइक्स हे प्रत्येकाने घेऊन जायचं आणि इथे सर्वात पहिलं स्पाइक्सची प्रॅक्टिस इथे करायची. आलं लक्षात? चला नेक्स्ट नेक्स्ट डिटेल तयार राहा. नियमाक सेट, धाव धाव धाव. हे बघा, तिसऱ्या काय भेटलं, पिकअप भेटलं नाही, ते पण फास्टर असाल. ऑन मार्क सेट, या.